पाकिस्तान विरोधी राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीचे आंदोलन रविवारी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. यावेळी पुणे सप्रेम जय महाराष्ट्र हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पश्चिम उत्तर महाराष्ट्र समन्वयक माजी आमदार माननीय रवींद्र मिर्लेकर आणि पुणे जिल्हा संपर्क प्रमुख विधान परिषद आमदार माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख अशोक खांडेभराड व शिरूर हवेली संपर्क प्रमुख मनोज इसवे, सौ पूनमताई पोतले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी राज्यव्यापी आंदोलन पार पडले.
हा म्हणलं आलंय मशीन. मी रियामला चाललोय. हाय की.
हे आंदोलन केंद्र सरकारच्या पाकिस्तान विरोधी दुर्लक्ष करण्याच्या धोरणात विशेषतः पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तानला क्रिकेट खेळण्यास परवानगी देण्याच्या दुपटी भूमिकेविरुद्ध ठिकठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. तळेगाव ढमढेरे तालुक्यात हे आंदोलन रविवारी दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व महिला आघाडीतील पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक व अंगीकृत संघटनांची उपस्थित होते.
कुठं आहे? आला का मशीन घेऊन?
तसेच सर्वांनी सरकार विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला, अशी माहिती तालुका अध्यक्ष पोपट शेलार, संघटक चेतनाताई ढमढेरे यांनी सांगितले.
बर. ते हल्लाय का तिथून? मशीन घेऊन हल्लाय?
या आंदोलनाच्या माध्यमातून देशप्रेम, सुरक्षा व स्वाभिमान यासाठी संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला जाणार आहे. ग्राउंड रिपोर्ट विलास नरकेसह क्रांती सूर्य न्यूज सातारा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.